नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला खण साडी ब्लाऊजसाठी सुंदर अशी बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. अतिशय सुंदर अशी ही डिझाईन्स नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर तुम्ही देखील अशी डिझाईन बनवून बघा आणि तुमच्या ब्लाऊजला सुंदर लुक द्या. तर इथे बघा, मी मेजरमेंट इथे दाखवलेले आहेत. तर इथे मी हे 34 साईजसाठी तुम्हाला बॅकनेक डिझाईन दाखवते. तर त्याचे मेजरमेंट कसे घेतलेले आहेत तर ते तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. मुंडाखोली, त्यानंतर शोल्डर, गडा रुंदी वगैरे सर्व यामध्ये मी दाखवलेलं आहे. तर पुन्हा गडा रुंदी मी तुम्हाला सांगते. तर इथे बघा, 2.25 इंच गडा रुंदी मी घेतलेली आहे वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला बघा तर इथे मी 4 इंच घेतलेली आहे, कारण हा थोडा मोठा गडा आहे म्हणजे पसरट आहे. तर याची जी उंची आहे तर ती तयार 12 इंच आहे. तर 12.5 इंचावर मार्किंग करून मी अशा पद्धतीने हा आखलेला आहे आणि इथे मी हा आकार दिलेला आहे मटका गळा. तर कसा दिला आहे तर वरून शोल्डरपासून खाली 3 इंचावर मार्किंग करायची, त्यानंतर इथे हे आपल्याला 1 इंच मार्किंग करायची, त्यानंतर ह्या कोपरापासून इथे वर आपल्याला साधारणपणे 3.5 इंचावर मार्किंग करून इथे आपल्याला हा जो आपण मार्क केलेला भाग आहे तर अर्धा इंच भाग घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. डायरेक्ट देखील तुम्ही देऊ शकतात, पण तुम्ही जर का नवीन शिकणारे असाल तर तुम्हाला समजावं म्हणून मी हे दाखवलं आहे. तर आता बघा इथे हे जे मार्किंग केलेलं आहे तर तेवढा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला आता हा मेन फॅब्रिकवर जोडून घ्यायचा आहे हा पार्ट. तर आता काय करायचं आहे, हे मेन फॅब्रिक आहे त्याचे काठ मी बाजूला ठेवलेले आहेत. तर हे काठ वापरूनच मी डिझाईन बनवणार आहे. सगळ्यात आधी हा मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवायचा आहे ब्लाऊज पीसचा, त्यानंतर त्यावर अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकायची, त्यानंतर खाली देखील शिलाई टाकायची आहे, दोन्ही बाजूला शिलाई टाकायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला इथे एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे गळ्याच्या अवतीभोवती आणि खाली असेल तो देखील करायचा आहे. हे कट केल्यानंतर आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती आहे तर छोटे छोटे कट्स देखील मी देऊन घेतलेले आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हे पलटवून घ्यायचं आहे आणि पलटवताना सांभाळायचं आहे, तुमची गळ्याच्या अवतीभोवतीची किंवा खालची शिलाई उसवायला नको. त्यानंतर बघा दोन्ही बाजूला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर आजूबाजूला देखील शिलाई टाकून एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायचं आहे आपल्याला. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपल्याला पुढची डिझाईन बनवायची आहे. तर इथे बघा आजूबाजूला शिलाई टाकून मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलं आहे. दोन्ही बाजूचे टक्स मी आता इथे देऊन घेणार आहे.
तर पुढची डिझाईन बनवायच्या आधी बघा बॅकपार्ट जोडल्यानंतर तुम्ही टक्स नेहमी देऊन घ्यायचे आहे. तर बघा आता अशा पद्धतीने टक्स दिल्यानंतर असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे टक्सच्या वरच्या बाजूला फुगीरपणा येत नाही. आता बघा हा पार्ट आपला तयार झाला आहे. आता आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, हा जो काठ आहे तर तो घ्यायचा आहे. तर त्याला आपल्याला किती घ्यायचा आहे तो तुमच्या अंदाजाने घ्यायचा आहे, म्हणजे डिझाईन कशी तुम्हाला बनवायची आहे. तर इथे बघा मी कपडा हा डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने मी आता आकार देणार आहे. तर तुम्हाला डायरेक्ट जर जमत नसेल तर इथे अशा पद्धतीने 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि असं जोडून घ्यायचं आहे. आवडीनुसार डिझाईन तुम्ही बनवू शकतात, पण ही डिझाईन खूप छान दिसते, अतिशय शोभून दिसते. तर आता हा आकार कट करून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला अशा पद्धतीने फोल्ड करून म्हणजे साधारण 1.25 इंच कपडा अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून इथे एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा शिलाई टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, तर याला ही रेडीमेड जी पायपिंग आहे तर ती मी जोडून घेणार आहे. तुम्ही कापडापासून बनवू शकतात. तर कापडापासून पायपिंग कशी बनवायची तर नक्कीच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणेल, तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ आवडतील ते देखील कळवा. आता बघा इथे गळ्याच्या अवतीभोवती देखील ही रेडीमेड पायपिंग मी लावून घेणार आहे. तर रेडीमेड पायपिंग देखील लावून झालेली आहे. गोल्डन कलरची पायपिंग मी इथे लावलेली आहे. आता बघा हा जो आकार आहे आपला तर त्याला बघा अशा खालच्या बाजूला आपल्याला एक पट्टी वाढून घ्यायची आहे. इथे देखील अर्धा इंच कपडा फोल्ड केलेला आहे. आता बघा इथे अशा पद्धतीने हा आकार ठेवायचा आहे, म्हणजे जे आपला बॅकपार्ट तयार केला आहे त्याच्याबरोबर सेंटरला हे टोक यायला हवं असं, आणि त्यानंतर ठेवून घ्यायचं आहे आणि इथे शिलाई टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी दाखवलं आहे त्या पद्धतीने. तर इथे मी आता शिलाई टाकून घेतलेली आहे, बघू शकतात इथे मी जॉईन करून घेतलेला आहे. आता एक मॅचिंग कपडा घेतला आहे मी, तर त्याला असं डबल फोल्ड करायचं आहे आणि शिलाई टाकून घ्यायची आहे एक. इथे ही मी शिलाई टाकून घेतलेली आहे. आता याचे आपल्याला आज सगळ्यात आधी एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल तर ते कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला सरळ करून घ्यायचं आहे. तर एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने हे सरळ करून घ्यायचं आहे. सरळ करून झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते आपल्याला पुढे काय करायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने सरळ करून झालेली आहे पट्टी. आता याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत.
छोटे छोटे, तर ते किती इंचाचे घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला याचे साधारणपणे म्हणजे 1.25 ते 1.5 इंचाचा एक तुकडा असं घ्यायचा आहे आणि सर्व दोरी जी आपण तयार केली आहे त्याचे हे अशा पद्धतीने तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. आता बघा आपल्याला काय करायचं, हा जो बॅक पार्ट आहे तर तो घ्यायचा आहे आणि हे जे आपण छोटे छोटे पीस तयार केले आहे त्याला डबल फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने आणि हे ते संपूर्ण बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि ते जोडून घ्यायचे आहेत. तर साधारणपणे 1-1 इंच अंतर सोडून मी ते जोडलेले आहेत, दोन्ही बाजूला मी जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीचं एक पॅच आहे, मॅचिंग पॅच मला भेटलं तर ते मी इथे लावून घेणार आहे. तुम्ही एखादा बटरफ्लाय बनवू शकतात किंवा एखादं शो बटन देखील लावू शकतात. आता हे देखील मी इथे जोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला बघा अशा पद्धतीची रेडीमेड दोरी मी घेतली आहे तर ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्याला मी लटकन देखील बनवून घेतलेले आहेत. लटकन देखील कशा पद्धतीने बनवायचे त्याचा देखील व्हिडिओ नक्कीच तुम्ही माझ्या चॅनल बघू शकतात. तर आता बघा, सॉरी लटकन मी नंतर बनवले आहे. सगळ्यात आधी आपल्याला ही दोरी अशी टाकून घ्यायची आहे. जर तुम्ही लटकन बनवून घेतले आधी तरी देखील चालेल किंवा मग नंतर बनवले तरी देखील चालेल. आता ही दोरी टाकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही दोरी टाकून झालेली आहे. आता ती अशी ठेवायची आहे आणि बरोबर ह्या टोकाला शिलाई टाकून फिट करून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूला मी दोरी जॉईन करून घेतली आहे आणि लटकन देखील बनवले आहेत. सुंदर असे लटकन बनलेले आहेत. साडीचा जो कपडा होता ब्लाऊज पीसचा तोच मॅचिंग मी वापरलेला आहे. तर सुंदर अशी आपली बॅकनेक डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की तुमच्या खण साडीसाठी ही blouse design बनवू शकतात किंवा तुमची काठापदराची साडी असेल तरी देखील ही बनवू शकतात. तर नक्की अशी डिझाईन बनवा आणि एकदा चॅनलला नक्की भेट द्या. छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.